नाशिक रोड पोलिसांची घरफोडीच्या गुन्ह्यातील पंधरा तोळे सोन्याचे दागिने जप्त करून एका आरोपितास अटक केली. सोळा लाखाचा मुद्देमाल हस्तगत. तीस आठ दोन हजार पंचवीस सकाळी अकरा ते दोन नऊ दोन हजार पंचवीस दुपारी साडेबाराच्या दरम्यान श्रीमती विमल सूर्यभान कुन्हे, वय सत्तर वर्ष, व्यवसाय किराणा दुकान, आर टी घर क्रमांक अकराशे चौऱ्याण्णव, राम मंदिरजवळ, फुलेनगर, पळसे, दूरध्वनी, जिल्हा नाशिक यांनी घरात घरफोडी व चोरी झाल्याबद्दल भारतीय न्यायसंहितेचे कलम तीनशे एकतीस तीन, तीनशे एकतीस चार, तीनशे पाच नुसार तीन नऊ दोन हजार पंचवीस रोजी एकोणीस वाजता गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार व गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार यांनी गुन्हा दाखल झाल्यानंतर तात्काळ घटनास्थळावरील व परिसरातील सर्व सीसीटीव्ही फुटेजचा बारकाईने तपास केला. त्या आधारे यातील आरोपितांचा सीसीटीव्ही फुटेजच्या माध्यमातून येण्याचा व जाण्याच्या मार्गाचा शेवटपर्यंत अतिशय चिकाटीने तपास केला असता पोलीस शिपाई विशाल कुवर व पोलीस शिपाई समाधान वाजे यांना एक संशयित इसम हा नाशिक रोड रेल्वे स्टेशन परिसरामध्ये सोन्याचे दागिने विक्री करण्यासाठी येत असल्याची गोपनीय बातमी मिळाली. सदर बातमीच्या आधारे पोलिसांनी नाशिक रोड रेल्वे स्टेशन या ठिकाणी सापळा रचला असता नवले ब्रिजच्या खाली एक संशयित इसम हा पोलिसांना बघून पळून जाण्याचा प्रयत्न करीत असताना त्यास जागीच पकडून त्यास त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव शुभम विकी मोरे, वय चोवीस वर्ष, राहणार विजयनगर, चेहडी पंपिंग, तालुका जिल्हा नाशिक असं सांगितलं. प्रथम त्याची अंगझडतीमध्ये एक लाख रुपये किमतीची सोन्याची पोत, तिचे वजन दहा पॉईंट सातशे ग्रॅम असा मुद्देमाल मिळून आल्याने त्यास अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. नमूद आरोपितास अटक करून पोलीस कोठडी दरम्यान त्याच्याकडून सोन्याची पोत, मंचली पोत, एकदाणी पोत, कानातले सोन्याचे जोड, सोन्याचे लॉकेट, अंगठ्या, सोन्याच्या पाटल्या, सोन्याच्या बांगड्या असे एकूण सोळा लाख रुपये किमतीचे पंधरा तोळे सोन्याचे दागिने हस्तगत करून सदर गुन्हा उघडकीस आणलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार हे करीत आहेत. सदर गुन्ह्यातील फिर्यादी या सत्तर वर्षाच्या वयोवृद्ध महिला असून त्यांनी त्यांच्याकडील सोन्याचे दागिने हे त्यांच्या लग्नामधील आठवण म्हणून सुरक्षित त्यांच्या घरामध्ये ठेवलेली होती. सदरचे दागिनेच घरफोडीमध्ये चोरी झाल्यामुळे सदरची वयोवृद्ध फिर्यादी व त्यांचे वयोवृद्ध पती यांना धक्का बसला होता. परंतु पोलिसांनी त्यांचे सोन्याचे दागिने त्यांनी त्या स्वरूपात पुन्हा परत मिळवून दिल्यामुळे नमूद वयोवृद्ध फिर्यादी यांनी पोलिसांचे आभार मानलेले आहेत. सदरची उल्लेखनीय कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री किशोर काळे व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक गुन्हे बडेसाब नाईकवाडे तसेच गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार अविनाश देवरे, पोलीस हवालदार विजय टेमगर, पोलीस शिपाई नितीन भामरे, पोलीस शिपाई विशाल कुवर, पोलीस शिपाई अजय देशमुख, पोलीस शिपाई समाधान वाजे, पोलीस शिपाई नाना पानसरे, महिला पोलीस शिपाई पूजा आहिरे यांनी यशस्वीरित्या केलेली आहे.
नाशिक रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, एक घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. तर त्याच्या अनुषंगानं आजची प्रेस नोट आहे. त्याच्यामध्ये तीन तारखेला एक आपल्याला गोपनीय माहिती मिळाली होती आणि त्या माहितीच्या आधारावरती ही माहिती आमचे पोलीस कॉन्स्टेबल विशाल कुवर यांना मिळाली होती आणि एक अ, यातला जो आरोपी आहे, आता जो आपण सगळ्यांनी बघितला, शुभम मोरे नावाचा, त्याचे साधारणपणे त्याच्याकडून त्याने घरफोडी केल्याची गोपनीय माहिती होती आणि त्या माहितीच्या आधारावरती आम्ही रिव्हर्स इंजिनिअरिंग सारखं काम केलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्या आधारावरती आमच्या डीबीचे पी एस I Sandeep Pawar आहेत, त्यांनी आणि त्यांच्या टीमनं त्या संबंधित आरोपीला पहिलं ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने नंतर कबुली दिली की एका ठिकाणी त्याने घरफोडी केलेली आहे आणि घरफोडी करून तिथले जवळपास पंधरा तोळे दागिने जे आहेत ते चोरलेले आहेत. त्याच्यावरून आम्ही सदर गुन्ह्यातल्या ज्या फिर्यादी आहेत त्यांच्याकडे स्वतःहून गेलो. आमची डीबीची टीम त्या ठिकाणी गेली तर सुरुवातीला तर त्यातल्या फिर्यादी ज्या आहेत त्या सत्तर वर्षाच्या वृद्ध महिला आहेत, त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या घरात चोरी झालेल्याचं माहितीच नव्हतं. त्याच्यानंतर मग जेव्हा आम्ही फर्दर तपास केला, त्या तपासामध्ये त्यांनी देखील सांगितले की त्यांच्या मुलाच्या वैद्यकीय उपचारासाठी त्यांनी ते दागिने ठेवले होते आणि त्या दागिन्यांमधून ते त्यांच्या मुलाचा वैद्यकीय उपचार करणार होत्या. त्यामुळे एकंदरीत त्याला एक सोशल अँगल पण आहे आणि अशा पद्धतीने एक चांगलं डिटेक्शन या ठिकाणी नाशिक रोडच्या टीमनं केलेलं आहे. सदरचं डिटेक्शन आमचे पी I Sapkale साहेब, पूर्ण डीबीची टीम आणि विशेषतः पी एस I आमचे संदीप पवार आणि सर्व त्यांच्या सोबतचे अंमलदार यांनी सगळ्यांनी केलेलं आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचं अभिनंदन देखील करतो आणि संबंधित जे अंमलदार आहेत त्यांना त्या ठिकाणी यथोचित बक्षीस देखील दिलं जातं.